नमस्कार, Homemaderecipeshow तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट कुकरमध्ये राजमा चवीला खूपच छान लागणारा तर्रीदार असा सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते पाहणार आहोत. राजमा बनवण्यासाठी एक कप राजमा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता. भिजल्यानंतर तो राजमा अशा पद्धतीने फुलून आलेला आहे. आता यातील पाणी आहे ते आपण वेगळं करूया आणि राजमा वेगळा करूयात. पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता हा राजमा बाजूला ठेवून देऊयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये एक मोठा चमचा धने घालून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला अगदी लहान ठेवायचा आहे आणि हे धने सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता यामध्येच आपण एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, एक मोठी वेलची सोलून घेतली ती घालून घ्यायची आणि थोड्याशा लवंगा घालून घ्यायच्या. राजमा बनवताना लवंगा, दालचिनी आणि मोठी वेलची त्यामध्ये घातल्यामुळे राजमा चवीला खूप छान लागतो. आता हे चांगले मसाले भाजून झाले की कढईतून बाजूला काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता याच कढईमध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून घेतला आहे तो घालून घेऊयात. गॅस आता आपण मोठा करूयात आणि एकसारखा हलवत हा कांदा अगदी लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला भाजून झाला की यामध्ये दोन गड्डी लसूण सोलून घेतलाय तो घालून घेऊयात. सोबतच आल्याचा तुकडा आहे साल काढून घेतलेला तोही घालून घेऊयात आणि एकसारखं थोडा वेळ परतून घेऊयात. कांदा पटकन भाजला जावा आणि अगदी क्रिस्पी असा भाजला जावा यासाठी यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेऊयात. तेलामुळे कांदा पटकन भाजला जातो आणि याची टेस्टही खूप छान लागते. तेल घातल्यानंतर हा कांदा आपण तेलामध्ये थोडा वेळ एकसारखा परतून घेऊयात. आता हा कांदाही चांगला भाजला गेलेला आहे. गॅस आता बंद करूयात आणि हा कांदा थोडा वेळ थंड होण्यासाठी असाच बाजूला ठेवूयात. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये भाजून घेतलेले खडे मसाले आहेत, धन्यासोबत घेतलेले भाजून ते यामध्ये घालून घेऊयात आणि ओबडधोबड बारीक करून घेऊयात. आता यामध्येच भाजून घेतलेला कांदा, लसूण, आलं आहे ते घालून घेऊयात आणि हेही बारीक करून घेऊयात. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून घेतले ते घालून घेऊयात आणि तेही बारीक करून घेऊयात आणि अशा पद्धतीने अगदी सॉफ्ट अशी पेस्ट तयार करून घेऊयात. हा राजमा आपण कुकरमध्ये बनवतोय. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाला की यामध्ये अर्धा कप मोहरीचं तेल आहे ते घालून घ्यायचं. मोहरीचं तेल घातल्यामुळे राजमा चवीला खूप छान लागतो. या तेलाऐवजी तुम्ही साधं तेल वापरलं तरीही चालेल. आता यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले भाजले की लगेच आपल्याला यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता तयार झालेला मसाला आहे ते घालून घेऊयात. हा मसाला आपल्याला तेलामध्ये एकसारखा तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला आपण यामध्ये तेल घातल्यानंतर लगेच चटणी घातलेली होती, म्हणजेच लाल तिखट घातलेलं होतं. यामुळे काय होतं, राजमाला तर्री खूप छान येते आणि याला रंगही खूप छान येतो. आता झाकण ठेवून हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतला की यामध्ये एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल. एकसारखे थोडा वेळ तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि चांगले मसाला सोबत भाजून घेऊयात. आता यामध्ये भिजवलेले राजमा आहेत ते घालून घेऊयात. एकसारखा राजमा या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. दुसऱ्या शेगडीवरती टोपामध्ये पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठही आपण यामध्ये एकसारखं मिक्स करून घेऊयात. पाणी गरम केल्यामुळे काय होतं, हा राजमा पटकन शिजला जातो आणि राजमाला जास्त वेळ शिजायला लागत नाही. आता यामध्ये चांगलं उकळवून घेतलेलं पाणी आहे ते घालून घेऊयात. पाणी घालण्याआधी यामध्ये एक मोठा चमचा बटर घालून घेऊयात. बटर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही घात आवडत असेल तर घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. आता यामध्ये उकळलेलं पाणी आहे ते घालून घेऊयात. एकसारखं मिक्स करून घेऊयात. बटर घातल्यामुळे हा राजमा चवीला खूप छान लागतो. बटरऐवजी तुम्ही तूप वापरलं तरीही चालेल. आता जेवढं पाण्याचं प्रमाण तुम्हाला घट्टसर पातळसर राजमा बनवायचा आहे तेवढं पाणी घालून घ्या. वरून थोडीशी कस्तुरी मेथी हातावरती क्रश करून घालून घ्यायची. सोबतच बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची. एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता याला झाकण लावून याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजावरती शिट्टी करून घ्या. मी इथे चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरची पूर्ण वाफ गेली आहे का ती पाहायचं, नंतर याचं झाकण उघडायचं. झाकण उघडल्यानंतर तर्रीदार असा राजमा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता, या ग्रेव्हीचा दाटसरपणाही तुम्ही पाहू शकता. आपण आता राजमा शिजलाय का तोही पाहून घेऊयात. छान असा हा राजमा शिजला गेलेला आहे. आता वरून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम राजमा भातासोबत रोटीसोबत खाण्यासाठी सर्व करूयात. अगदी झटपट तयार होतो, चवीला अप्रतिम असा लागतो. एकदा नक्की ट्राय करा. कसा झालाय तो कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.